मंत्री अमित शहा याला चापराक देण्यासाठी आंबेडकरी अनुयायाच्या घनसावंगी तालुक्याच्या वतीनं तहसील कार्यालयावर संयुक्त विद्यमाने आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आणि परभणीच्या घटनेचा जो संविधानाची प्रत फोडली त्या नराधमाला शासनाने मोका आणि पोटासारखे गुन्हे दाखल केले पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला 50 लाख रुपये शासनाने निधी दिला पाहिजे. त्यांच्या कुटुंबामधला एक शासकीय नोकरीमध्ये सामावून घेतलं पाहिजे. या मागणीसाठी आंबेडकर चळवळीच्या घनसावंगी तालुक्यातील सर्व समाज बांधवांच्या वतीनं आम्ही न्यायाच्या मागणीसाठी सर्व समाज बांधवाच्या वतीनं शांततेच्या मार्गाने आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तरी प्रशासनाला आम्ही एवढीच विनंती करू शकतो की सरकारने आंबेडकरी अनुयायाचा संयम बघू नये, आंबेडकर अनुयायाला रस्त्यावर उतरण्यास भाग पाडू नये. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या मार्गाने शांततेनं आणि प्रामाणिकपणाने आम्ही मागणी करू इच्छितो. ती मागणी आमची शासनाने पूर्ण करावा एवढीच विनंती करू इच्छितो. धन्यवाद. अमित शाह भडवा है.
भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सोमनाथ भा निळे ध्वजाचा, निळे ध्वजाचा, निळे ध्वजाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे! सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे! संतोष देशमुख अमर रहे! संतोष आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.